लई गावं फिरलो, पण इकडं वस्तेच दिसना हो, सगळे लोक मळ्यांनीच राहायला गेले. आता आहे ना, इकडं एक घर दिसतंय, आता जाऊन पाहतोय बा. पोटासाठी फिरायच लागत. पोट काय एवढं एवढं राहत, पण मग त्याच्यासाठी किती उन्हातानात गरके बाबांना मारायला लागत बा. अरे हिमालय डोंगरावर बाबांना घेतल्या सान, हिमालय डोंगरावर बाबांना घेतल्या सान, घेतल्या सान बाबांना घेतल्या सान, घेतल्या सान बाबांना वसर जाळून, घेतल्या सान जाळून, वसर जाळून बाबांना वसर जाळून, वसर जाळून वर काय चंद्राची कोर, वसर जाळून वर काय चंद्राची कोर. हिमालय डोंगरावर बाबांना घेतल्या सान, हिमालय डोंगरावर बाबांना घेतल्या सान. पाहतो आता त्या तिथे एक घर दिसतंय, त्या तिथे त्या घरापायी एक बाई दिसती, तिथे जाऊन पाहतो.
बाई, हे झाड आहे ना, इतके मोठे मोठे झाले, यांना म्हणले तोडून टाकाव, सरपण तरी होईल, पण काच या बाबाचं काही लक्ष नाही. आणि एक तर ना गवताड लय झाले, आता यांना सांगते पावड्याने तासूनच घ्या.
ओ बाई, अहो काय करते इड आई रानात?
कोण आहे तुम्ही?
आम्ही बाबा आहे, बाबा.
बाबा?
हो.
कुठले बाबा?
आम्ही लय लांबचे.
हा का?
हो. आणि आम्ही तुमचं प्रत्येकाचं भविष्य सुद्धा सांगतो.
हा का?
हा.
भविष्य सांगत?
हो, अंतर्ज्ञानी बाबा आहे.
हा का?
मला म्हणत्या भोंदू बाबा.
भोंदू बाबा?
हा, माझं नाव भोंदू बाबा आहे.
हा का? हा, हा. मग तुम्हाला सगळं समजत?
बर का हो?
हा.
ओ बाई.
हा.
मला सगळं समजत.
हा ना?
आणि तुमच्याकडं सगळं आहे.
हा.
इस्टेट आहे, पैसा आहे, सगळं आहे तुमच्याकडं.
हा. हा.
पण एक गोष्ट तुम्हाला कमी पडती.
काय?
तुम्हाला पुत्र संतता नाही.
हा बाबा, बरोबर आहे, तुम्ही बरोबर ओळखलं.
मग?
बाबा.
हा?
चला ना घरी, चला ना, पाणी बिणी घ्या.
हो, चला ना, चला.
हा, हा. बसा, मी तुम्हाला पाणी आणते.
हा, आणा, आणा.
हा.
बाई, पाणी आणा.
हा.
पहा बरं. अरे भोंदू बाबा म्हणते याला, भोंदू बाबा. भोंदू बाबा आपलं नाव आणि आपण येणार जगाचं कल्याण करतो. पहा बरं, त्या बाईला नुसतं मी म्हणलो तुझ्या पोटी पुत्रू नाही, काही नाही, काही नाही.
बाबा.
हा.
धरा पाणी.
हो, द्या द्या द्या. बसा बसा बाई बसा.
हा बाबा, तुम्ही बरोबर सांगितलं ना, तसा मा विश्वासच बसला तुमच्यावर.
हा ना?
हा.
पहा बरं बाई.
हा.
हा बाई, तुमचं लय मोठ आहे.
काय?
मन, मन.
हा, मन मोठच आहे.
अहो म्हणजे तुम्ही मोकळ्या मनाचे आहे.
हा.
बाई.
हा.
तुम्ही करते का हो?
काय?
हे शेतात काम धाम.
अहो बाबा, मी लय काम करीत आहे शेतामध्ये.
ओ बाई.
हा.
तुम्ही एवढ्या ऐरानात कसे राहत्या?
अहो बाबा, आमच्या गावात लय मोठा बंगला आहे. देवाने आम्हाला काहीच कमी करेल नाही. इड रानात आता आमची मळा आहे ना इड.
हा.
मग शेतीमध्ये काम करते मी.
हा का?
हा.
अहो पण मग इड चित मानता पाखरू नाही.
आम्हाला सवय झाली, काही नाही आम्हाला.
तुम्हाला म्हणजे काय वाटत नाही?
काहीच वाटत नाही.
मग रोज तुम्ही इडच राहता का?
हा, रोज इडच राहतो आम्ही.
मग तुमचा नवरा काय काम करतो?
माझा नवरा आहे ना, कंपनीत जातोय.
म्हणजे दिवसा कंपनी?
हा.
आता किती वाजता येतील काय?
आता ते पार येतील संध्याकाळी 5 वाजता.
हा का?
हा.
5ला येतील ना? हं?
तुमचं गाव कोणतं आहे हो?
आमचं गाव?
हा.
ठाई ठाई आमचे गाव.
ठाई ठाई?
आमचे गाव.
कुठं आले हे?
हे म्हणजे नाव आहे.
गावाचं? हा.
आणि समोरून जर आली बाई, तिचे धरावं दोन.
काय?
चरण.
हा हा. म्हणजे तुम्ही लय लांबचे वाटतं.
हो, लांबचे.
हा ना?
आम्हाला गावच नाही, ठाई ठाई गाव.
हा हा, ठाई ठाई तुमचे गाव आहे. हा. बरं, मी काय म्हणते बाबा, मग होईल का मला पुत्र होईल?
हो, होणार.
होईल ना?
होणार. तुमच्या दारात मी स्वतः आलो बाई.
हा.
बाई.
हा.
साक्षात परमेश्वराना तुमच्या दरवाजात मला पाठवलंय.
हा ना बाबा, कसे देवासारखे धावून आले तुम्ही.
हा.
मला काहीतरी मंत्र बिंत्र द्या ना मग पोर सोर व्हायचं. हा.
तुम्हाला मंत्र देतो.
हा.
आता तुम्ही डोळे झाका.
डोळे झाकू का?
हो, झाका बिंदास.
बाबा.
हं?
झाकले डोळे.
हा, झाका झाका. इकडं तिकडं कोणी नाही दिसत बर का.
काय म्हणले का?
नाही नाही, हे माझे मंत्र चालू आहे बाई.
हा हा.
आता बाई.
काय केलं?
काय नाही केलं. वा, वा. आता बाई बाबाच्या ताब्यात आली. आता बाईचं सगळं सोनं नाणं सगळं पळून नेतो मी. आता यांग त्यांग मला बघून घेऊ द्या, कोण आहे का कोण नाही. हं? इकडे तर काय कोणी दिसना. हम्म. इकडेही नाही, इकडे तर कोणीच नाही. आता बाईला फुल गुंगी आली, फुल. हा, गुंगी येईल. झालं बाबाचं काम. वा वा, कशी कवायना दोन एक तोळ्याची असल. आता निघतो बाबा इडून. चला, आपली खंजेरी बिंजेरी घेतो घेतो, कुणी यायच्या आत पटक्यान निघून जातो. चाल.
चायला आपल्याला माणसं भेटले पाहिजे. तर ते शांताबाई घरी आहे का नाही पाहावं लागेल. तांबाट्यांनी त्याला माणसं लावायचे, एक दोन अजून बाया पाहावं लागतील. पण चला बरं, आता शांताबाईच्या घरी जातो आणि शांताबाईला पाहतो. काय शांताबाई झोपेल काय? शांताबाई, ए शांताबाई, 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 ए शांताबाई, काय ग झोपली? काय झोपली?
काय रे नाम्या, काय रे?
ते टमाटे लावायचे होते आपल्याला, बाया कमी होत्या, म्हणलं चला शांताबाई का जावा.
हा का?
हा.
बस ना.
तो चेहरा असा काय म्हणून झाला?
अरे नामे, मी झोपेल नाहीये, पण मला नुसतं असं गुंगी आल्यासारखं झालं.
हा. हा.
तो बाबा आला होता एक, तो म्हण डोळे झाका, त्याच्यानंतर मी झोपूनच गेले, मला काही समजलंच नाही बाबा. तो बाबा कुठे गेला काय नाही बाई. मग चांगला मला मंत्र देत होता, मला म्हण तुम्हाला पोर होईल.
हा. काय झालं? काय पाहती?
अरे नामे, पोत कुठे माई?
हा. मला नाही माहिती बाई, मी तर तुला आता उठवलो. तुझी भाऊ जाई म्हणे, जाय म्हणे आणि शांताबाईला सांगा तांबाटे करायला बाई.
नाम्या, तू कधीच येईल इड?
हा. अगं बाई, आता मला 5 मिनिटं झाले शांताबाई.
हा ना?
हा, आणि मी तू झोपेल होती म्हणून मी तुला उठवायला गेलो.
हा का?
हा.
ए बाबा, माई पोत काय झाली मग? हा,
ए बाई, मला नाही माहिती, मी तर आत्ता आलो इतक्यात. तुझी भाऊ जाई म्हणे, जा म्हणे शांताबाईला बोल ना.
अरे नाम्या, आता करील होती मानावरीने बाई, आता काय करू?
ए बाई, असं काय कसं काय झालं असं?
हे असं कसं काय झालं? मग आता नुसतं काय धडधड करू राहिलं आता. हा.
त्या बाबांनी तर काही येतं नाही केलं.
इकडं कुठं पडली तर नाही ना?
अगं बाई, मी आता चालवतोय आहे घरी. ते भाऊजाई म्हणी जा म्हणी त्या विचारा म्हणे शांताताईला तर तांबटी अशा का निंदायला म्हणून.
हा. बाई, त्या बाबांनी तर नाही नेली?
मग आता काय माहिती, तू तर म्हणतो तो कोण बाबा होता ना त्या का, त्या बाबानीच तुला काहीतरी हे केलं, तुला भूलभाल दिली, नेता काय घेतला काढून. आता काय सांगशील त्यांना?
ये देवा, आला कोणी राहिलं नाही पांडुरंगा.
आता त्या दाजींना काय सांगू मी?
आता काय करू, माय पोत कधी सापडेल?
ते दाजी आता तुला किती कामवली ती, किती गणगण करते.
आता मा मा म्हणजे चांगले बेसनच पातळ करील तो आला तर.
नाही ना, दाजी लय खवळतील. आता करेल हे तुला, अजून दसरा पुरावा झाला नाही, त्याने 2 दिवस झाले करून आणलं तुला एवढं सोनं नाणं.
मला म्हण दिवाळीला मी तुला करतो, तर दिवाळीच्या आधीच केली पोत मला.
आणि पाय बरं बाई, आणि तो कुठला बाबा होता आणि
बाई, कुठं गेला मेला काय माहिती, पळून काय माहिती. मला असं वाटलं चांगलं आहे का काय, लय त्यांनी मला सांगितलं मी अंतर्यामी आहे, मी तुम्हाला मंत्र.
आणि त्याला किती वेळ झाला इथे येऊन?
हा? अहो मला ती बोल काय असं आली गुंगी, त्याच्यानंतर मला काही समजलंच नाही, मी झोपूनच गेले.
तरी असा टाइम काय दुपारचा काही एक दोनचा अडीचचा काही एकचा बाराचा असा काही बरं का.
हा.
शांताबाई, आता तू काही येळबेळ काही घालू नको.
हा.
तू पहिली पोलीस स्टेशनला जाय.
पोलीस स्टेशनला जाऊ, कंप्लेंट देऊ.
हा, कंप्लेंट दे, तरच त्या काही गोष्टी सापडतील, नाही तर मग काय आहे, वेळ गेल्यावर काहीच होणार नाही मग.
हा हा, नाही नाही, मी ना नाम्या तो अशी नंतर बोलते, मग मी पहिली पोलीस स्टेशनला जाऊ.
पोलीस स्टेशनला जाय. हा हा हा, मी जातो घरी, तू जाय पोलीस स्टेशनला.
हा, जाय तू बी घरी मग. हा. हा, जाय. बाई, त्या बाबांनी की नेली का काय पोत. चला आता आहे ना पहिलं पोलीस स्टेशनलाच जाते.
आईला हे वाटला हवालदार म्हणला मी लगेच येतो, हा अजून येणं झालाय, तास दीड तास झाला. मी तर येऊन बसलोय, पण ह्याचा एक तपास नाही. ही चौकी कधी उघडायची, साफसफाई कवा व्हायची? हा एक तर आपलं आपल्या चौकीमध्ये बसलेलं निवांत असतं, बाहेर तरी इतकं ऊन आहे. पाठदिशीने आपल्या सावलीत जाऊन पंखा लावून बसलं ना तर किती बरं वाटेल मला.
हवालदार साहेब,
या.
असं बाहेर का बरं बसले?
हो, ते माझा जोडीदार हवालदार आहे ना, तो चावी आणायला गेलाय, हा म्हणून बाहेर थांबलो.
हा. हा का? अहो दादा, ऐका ना, एक काम करा ना, माय पहिली कंप्लेंट लिहून घ्या ना.
हा कंप्लीट.
हा.
आता कंप्लेंट लिहून घेतली असती बरं का, पण आता कुलूपच उघडला नाही तर कशी कंप्लेंट लिहून घेणार?
हा. अहो आता तुमचं कुलूप कधी उघडेल? एक तर माय ना असं मोठं नुकसान झालंय, तुम्हाला काय सांगू दादा. आता तोंडात माराय कोणी राहिलं नाही हो, काय करू आता मी.
रडू नका, रडू नका. अहो रडू नका तुम्ही, बरं का, रडू नका, डोळे पुसा. काय झालं मला सांगाल का?
अहो दादा, एक एक असा चोर बामटा आला होता मेला.
या इकडे बसा. हा
मला म्हण बाई मी अंतर्यामी असं तसं, आणि मला पाणी द्या. मी त्याला चांगलं पाणी दिलं.
बर,
आणि अहो दादा, त्यांनी मला आहे ना म्हण मंत्र देतो, मंत्र द्यायला डोळे झाका म्हणून मी असे डोळे झाकले. त्याच्यानंतर दादा मी झोपूनच गेले ना, हो, मला काही समजलं नाही.
झोपूनच गेला तुम्ही?
हा, आणि नंतर पाहते उठून तो आमच्या गावचा नाम्या नाही का, तो शामडा नाम्या, तो आला होता तंबाटी बांधायला सांगायला.
हा हा.
तर तो म्हण वहिनी तुमची पोत कुठे? म्हणले अहो तुम्ही घेतली का भाऊजी? तो म्हण नाही हो मी आताच आलो. म्हण म्हण इकडं कुणी आलं होतं का? म्हणले आला होता एक बाबा, म्हण त्यांनीच काम केलं असेल मग. तर तो बाबा आहे ना माई सोन्याची पोत घेऊन गेला. ओ दादा आताच घेतली होती ओ 2 तोळ्याची मानावरेनी.
हा का?
हा.
पण तो बाबा दिसायला कसा होता मग?
अहो तो बाबा आहे ना चांगला होता, उंच होता आणि नाही का अशी इथपर्यंत पॅन्ट घालेली होती, ते तोंडाला असं काहीतरी हार बीर घालेल गळ्यात आणि चांगला होता.
हम्म. चांगला होता.
हा.
वा वा वा, म्हणजे तुमचा बाबां लोकांवर लय विश्वास आहे म्हणायचं तर.
हा ना बाबा, मी उगाचच विश्वास ठेवला हो. मी त्याला चांगलं घरी नेलं, रानात होती मी तिथंच भेटला मला तो, तर मी त्याला घरी घेऊन आले.
त्याचं नाव काय?
त्याचं त्याचं नाव मी त्याला विचारलं पण तो काही नाव सांगा ना. त्याला म्हणले गाव गाव कोणतं येतं, तो म्हण ठाई ठाई आमचे गाव.
ठाई ठाई आमचं गाव होय.
हा.
वा रे वा, आणि तरी तुमच्या लक्षात नाही आलं का?
नाही ना हो.
हा, अहो ठाई ठाई म्हणजे हे कुठं पण जाते, बोंबलत फिरतेत आणि असंच लोकांना लुटून निघून जातात.
हा का? हा ना दादा, तुमचे पाय पडत.
हा मग.
दादा तुमचं नाव काय?
माझं आहे ना गंगाराम घाले हवालदार.
घाले?
हा.
अहो घाले दादा, काहीतरी करावं त्या बाबाचा तेवढा शोध लाव. अहो तुम्हाला सांगते 4 लाखाची पोत होती हो, काय सांगू आता तुम्हाला, तोंड जोडायला कुणी राहिलं नाही हो दादा.
4 लाखाची पोत?
हा.
अरे बापरे.
आता मानावऱ्याने करेल होती मला, म्हण दिवाळीच्या आधी पोत करतो तुला.
तर दसऱ्याच्या आतच केली.
हा.
चांगलंय चांगलंय. असंच आहे ना, तुम्ही बाबा लोकांवर विश्वास ठेवा आणि आम्हाला कामाला लावा.
बरं दादा, तेवढं घ्याल का शोध मग त्या बाबाचा?
बरं मी लावतो त्याचा तपास.
हा.
मला एक सांगा, असा किती वेळ झाला असेल तर तुमच्या घरातनं गेला तो?
काही नाही, अर्धा तास होत आलाय, अर्धा पाऊण तास.
अर्धा एक तास म्हणजे काय तो लांब गेला नसेल बरं का.
हा. हा.
ठीक आहे, मी आहे ना त्याचा तपास करतो, तुम्ही काय काळजी करू नका.
हं, हं. बरं बरं, जाऊ का मग मी?
हा
घर उघडच आहे मावाला. हा बरं बरं.
हा, जा जा तुम्ही, मी येतो घरी मग. हा
हा सापडला ना दादा, त्याला घेऊनच या. त्याला असं बदाडा ना कुत्रीच्या आईवानी त्याच्या चोंबड्या लांबवा नुसत्या.
तुम्ही काळजी करू नका हो.
हा
गंगाराम घाले हवालदार म्हणतात आपल्याला, भले भले गुंड आपल्याला भेटतात.
हा हा ना.
हा मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी त्याचा पूर्ण तपास लावतो म्हणजे लावतोच.
बर. हा बर बर, जाऊ का मी?
हा या तुम्ही. खुशाल ह्या बाया लोक आहेत ना, ह्या बाबांवर काय विश्वास ठेवायचा? अरे आज कोणी पण उठल उठल बाबा होईल, हा, आणि चोऱ्या करून निघून जाईल, त्याचा काय उपयोग आहे का? नाही नाही, आपण पण आहे ना जास्त वेळ लावला नाही पाहिजे. चला पाडदिशीने गाडी घेतो आणि त्याचा तपास लावतो. हा मला तर वाटतंय गावातनं बाहेर गेला नसेल, हा गावातच कुठेतरी असला पाहिजे.
ते काय बो मस्त काम केलं का नाही आपण? हं?
अरे वा वा, 2 तोळ्याची पोत आहे. हं? अरे किती सुंदर आहे. आता ही मस्त बायको कन येतो, बायकोला दाखवतो. अरे बायको सुद्धा खुश. अरे वा, किती छान वाटती ना. हं? अहो माच्या ना कवा एवढं मा बायकोला सोनं झालं असतं, पण काहीतरी लुबाड धंदे करून कवाय ना मा बायकोला सांगतो तुला मस्त पोत बनवली. आता आहे ना कुणी यायच्या आत आहे ना इडून आहे ना पहिलं निघलं पाहिजे बरं का, नाही तर मग कसं होईल म्हणशील, झट्याचे काम नको व्हायला. हं? चला खिशात घालतो.
काय खिशात घालतो? काय खिशात घालतो रे?
साहेब का?
का हो, हाताचा का थरकाप व्हायला लागलाय तुझ्या?
ते मा होतच.
होता तसं का?
हा.
का उतारा कमी पडलाय?
नाही, ते पहिले फोन तसंच आहे लहानपणा.
होय, वा वा वा, चांगलं आहे रे. काय काम करतो?
मी बर का हो?
हा.
बाबा आहे मी.
बर.
मी पोट भरितो, इकडं तिकडे हिंडतो उन्हात तानात, याच्या घराक जाय त्याच्या घरी जाय.
होय.
कुठे निदान एवढं एवढं अन्न भेटलं तर पोट भरितो बॉस.
असं आहे का?
हम्म.
वा वा. म्हणून आता उंदीरवाडीत आला होता ना तू?
हा, आलो होतो ना, मग तिकूनच आलो आता.
हा का?
हम्म.
वा वा.
ते लय ऊन लागू राहिलं ना, मग इकडं बसलो सावलीत.
ते खिशात काय आहे? दाखव बरं मला.
खिशात.
खिशात काय आहे ती काढ लवकर. अरे तुला पडदेशन काढ म्हणतो ना.
हो, काढितो काढितो.
होय, अरे वा, चांगलंय. म्हणजे बाबागिरी करतो आणि हे धंदे करतो काय रे?
अहो पोत आहे ती.
ही तुझी पोत आहे का?
आणि मग?
पावती वगैरे आहे का तुझ्याकडे?
अहो, पावती नाही.
मग?
आता खिशात कुठं पावती?
होय का रे?
हा.
हायला तू पोट भरायसाठी बाबागिरी करतो हा? आणि तुझ्याकडे पोत घ्यायला कुठनं पैसे आले रे?
अहो ते असं आहे ना, कुठं तरी पडेल होती ती उचलली मी वाटाना.
खरं बोलतो का तू?
हा ना.
हा बा, खरं बोल ना बरं का, नाही तर हिथंच तुला आता जिरवीन तुझी मी चांगली.
अहो साहेब खरंच बोलतो.
अजून खोटंच बोलतो का?
अहो खरंच बोलतो.
तू असा नाही ऐकायचास.
मग?
तू जिथनं आणलीस ना तिथंच तुला नेतो मी.
हा.
उठ.
हो साहेब, आज नका करू.
असं नका करू, उठ लवकर.
अहो ती तुम्ही घेऊन जा, पण मला नका नेऊ तिथं हो.
मी घेऊन जाऊ का?
हा.
हा?
ऐका.
अरे एखाद्या गरीबाचं लुटायचं, त्यांची तळतळत घ्यायची का हरामखोरा? कळतं का नाही तुला काय?
अहो हा, चला चला.
उठ लवकर कर. चल सोबत माझ्या.
अहो पण साहेब तिथं मला तोंड दाखवाय जागा नाही आता.
नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतो? चल समोर.
चला.
चल रे, चल लवकर पटपट.
हो चाललोच आहे ना साहेब.
तुझ्या तंगड्यात जोडेल बघ आता.
चल पटपट.
हा एक.
चल रे पुढा.
चला चला.
इथंच आला होतास ना?
हा, आलो होतो नीट.
आहे ना?
हा.
हा, घरात कोण आहे का? थांब आवाज. अरे, लाज वाटते का अजून वरण म्हणतो?
हा. हो दादा, हो, मग तुमच्या पाया पडतो, पण मारू काय नका बुवा.
मारू नका?
नाही ना हो.
तोंड दाखवायला मला जागा राहिली नाही म्हणतो.
हा ना हो.
आणि चोऱ्या करायला बरं वाटतं बरं.
हो, आता नाही ना करणार हो.
हा?
नाही करणार.
हो, घरात कोण आहे का? चल पुढे, पुढं चाल.
आलोय ना दादा.
हा, इथं उभा राहा.
हा आई.
घरात कोण आहे का?
कोण? दादा?
हा.
काय हो?
हाच आहे ना तो?
हा, हाच तो मेला. कुठं सापडला हा तुम्हाला?
जंगलात जाऊन बसला होता.
हा.
झाडांमध्ये.
ओ बाई, बाबांना शिव्या नका देऊ.
ओ बाबा नाही तू. तू बाबा आहे का?
बाबांना शिव्या देऊ नका बरं.
लोकांचे डागडागिने लुटितो. माय पोतच घेतली ना, पहिली पोत टाक मला, कारण मा नवऱ्याने आताच करेल होती मला. तू सोडून दुसरा कोणीच मा दारात येईल नव्हतं. पहिली पोत टाक तू, टाक लवकर. हा, हे असं बांधितो. हा, हे नाटक काय हे? हे नाटक?
अहो.
बाबा म्हण, मी बाबा आहे.
हो, जाऊ द्या, एवढ्या पाळीला जाऊ द्या.
काय एवढा पाहिजे? असंच लुबाडी तुका दुसऱ्याच्या बायांना? हा, भीक मागायच्या निमित्ताने येतो न लुबाडून जातो.
नाही.
हा?
हीच पोत आहे ना?
बाबू, हा हीच आहे हो दादा, हीच पोत आहे. पाय ना, या मेल्याला लाज सुद्धा नाही. हा, कुशाल गेला माय पोत घेऊन. दादा, तुमचे लय उपकार झाले हो.
नाही नाही, उपकार कसले ते, आमचं कर्तव्यच आहे ते.
नाही नाही, पण तुम्ही लगेचच्या लगेच शोध लावला, तुमचे खरंच लय उपकार झाले हो दादा.
नाही नाही, याला आहे ना आता बरोबर दाखवतो मी माझा इंगा.
दादा, याला आहे ना सोडू नका तुम्ही बर का, याला आहे ना.
ओ बाई, एवढ्या पाळीला जाऊन द्या दादांना म्हणा.
हा, नाही नाही, जाऊ द्या नाही दादा, याला जेलमध्ये टाका, याला सोडू नका या मेल्याला.
ह्याला जेलमध्ये? ह्याला तर बिना भाड्याच्या खोलीतच ठेवतो आता.
हो साहेब, एवढ्या पाळी.
या बा साहेब, त्याने आता माझी पोत नेली.
एवढ्या पाळीला?
इडून पुढे तो असेच चाळे करील, परत कोणत्याही बाईची डागडागिने घेईल, कोणाला भुलवील आणि कुठेही घेऊन जाईल. त्याच्यापेक्षा याला शिक्षा भेटली पाहिजे. याला आहे ना जेलमध्ये टाका तुम्ही आता दादा.
नाही, ह्याला आहे ना कायमचा मी जेलमध्ये सडवणार आहे.
हा.
आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही नंतर थोड्या वेळाने या पोलीस स्टेशनला.
हा.
हा. अरे, किती नाटकं करायची?
हो, जाऊ द्या. हो साहेब.
नाही नाही, हा मारायच्याच गुणाचा आहे, हात तुडवायच्याच
हो, मारू नका ना,
नाही नाही, तुम्ही नका मारू.
गुणाचा आहे.
मारू नका.
कसं आहे, कायदा हातात कोणी घेऊ नये. कायद्यासाठी आम्ही आहे ना भक्कम इथं.
अहो दादा, या अशा नराधमाला आहे ना शिक्षाच भेटली पाहिजे.
अहो, मला कोणी कोण आबुदी आली.
याच धंदे करतो का तू?
नाही नाही, आजच केले.
हा, तुला काय घरी कुणी बायका पोर आहे का नाही? हा?
नाही बाई, आजच केले. कोणी कोण आबुदी आली काय माहिती.
आजच केलंस काय?
हा ना.
आम्हाला काय माहिती?
तपास लावतो मी त्याचा.
आज केले का रोज जातो चोऱ्या करायला, काय माहिती आम्हाला.
नाही, रोज नाही हो बाई, रोज नाही.
हो दादा.
हा.
तो आहे ना किती जरी गरीब देवानी दिसला ना, पण याच्या आहे ना स्वभाव जाऊ नका, याला तुम्ही टाकून द्या जेलमध्ये.
नाही नाही, ह्याला ना बरोबर जेलमध्ये लावतो. आणि ते पण आयुष्यभर तुला जेल बघायला नाही लावलं ना तर गंगाराम हवालदार नाव नाही सांगणार.
ओ दादा, तुमच्या घरी नाही का कुणी लेक बाळ नाही?
अरे असे आमच्या घरी ना मुंडगे कोण नाही आणि अशा चोऱ्या करणारे कोण
आम्हाला वरून शिकू राहिला,
अ अ मारू नका, मारू.
नाही.
आम्हाला शिकू राहिला वरून लेक बाळ आहे का नाही तुला, आहे का नाही कुणी आया बहिणी?
अहो मला आहे म्हणून तर म्हणलं नका नेऊ कुठं, द्या सोडून.
हा मग एका आई बहिणीची डागडागिनी घेऊन पळून गेला, लाज नाही वाटली का तुला?
झाली चूक, आता नाही होणार.
आणि आता तुम्ही पण बरं का इथनं पुढे सावध राहा.
हा. हा
असं कोणी जरी आलं तर कुणाला घरात घ्यायचं नाही अजिबात.
नाही हो दादा, आजपासून आहे ना या अशा लोकांवर विश्वास ठेवणार नाही. या असे भोंदू लोक आहे ना, या आपल्याला भुलवित्या आणि काही होत्या रस्ता करतात.
आणि नशीब आज तुमचं जर समजा ती पोत नेली काढून, आज तुमचा इथं खून केला असता तर कोणी बघितलं असतं.
हा. हा ना दादा, किती मोठं विघ्न गेलं हो. म्हणून आहे ना या लोकांवर विश्वास ठेवू नये हो दादा, खरंच.
चल रे, चल पोलीस स्टेशनला
जातो बाई, जातो.
हा जाय, तू लायकी तेवढीच आहे.
चल लवकर.
बाई बरं झालं बाई, त्या घाले दादानी शोध लावला, माई पोत सापडून दिली बाई. त्यांचे उपकार कधीच विसरणार नाही. आता पहिली उद्या पोलीस स्टेशनला जाते, नाही तर आताच जाते थोड्या वेळाने आणि पहिली कंप्लेंट लिहून देते. बरं झालं, त्याला आहे ना मेल्याला जेलमध्ये सडवाय पाहिजे. हा.